नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयतर्फे 12 ज्योतिर्लिंग दर्शनचा भव्य देखावा केदारेश्वर मंदिर तळेगाव दाभाडे येथे करण्यात आला. कैलास पर्वतावर चैतन्य भगवंत शंकर योग तपस्या करताना पाहून भक्तगण प्रसन्न झाले. त्यानिमित्त परमात्मा शिव भगवानने सांगितलेले महाशिवरात्रीचे रहस्य व महत्त्व आपल्या उगवत्या रसाळ वाणीतून केंद्राच्या संचालिका BK Prabha बहन यांनी विशद केले. तसेच जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पत्रकार रेखा भेगडे, प्रसिद्ध निवेदिका विनया केसकर, प्रसिद्ध नृत्यांगना मीनल कुलकर्णी, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रमुख शैलजा काळोखे यांचा संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. तसेच संतोषजी खांडगे, श्रीमंत सरकार मासाहेब उमाराजे दाभाडे, यज्ञसेनी राजे सत्येंद्र राजे दाभाडे यांची विशेष उपस्थिती होती. महाशिवरात्रीनिमित्त मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले होते. हरणेश्वर हॉस्पिटलचे डॉक्टरांची team doctor Kritika Barmukh, doctor Kavita Dakephalkar, doctor Siddhi Shah यांनी अनेक भक्तगणांची मोफत आरोग्य तपासणी व औषध वाटप केले. केतन बारमुख यांनी जबाबदारी पार पाडली.
शिवरात्रीनिमित्त सर्वांना या ठिकाणी मी प्रथमतः हार्दिक शुभेच्छा देतो. हे पुरातन हे आमचं आपल्या तळेगाव दाभाडे शहरातील घुमटाचं मंदिर म्हणजे केदारनाथचं मंदिर, घुमटाची विहीर प्रसिद्ध घुमटाचं हे शिवका मंदिर हे 1645 साली त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्याची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र भूमीमध्ये त्यावेळेसचे तत्कालीन सरदार असतील, दाभाडे सरकार असतील, अजून त्यावेळेस त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा देऊन काम करणारी इतर मंडळी यांनी खरं म्हटलं तर हे मंदिराची त्यावेळेस झालेली स्थापना आणि त्यानंतर आज जवळजवळ 300-350 वर्षानंतर बबलू आमचे मित्र बबलूजी जाधव असतील, साठेसाहेब असतील, या सर्व मंडळींनी या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे, विहिरीचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि हजारो भाविक रोज या ठिकाणी दर्शनाला येतात. त्यांच्या मनोकामना या ठिकाणी भगवान शंकराच्या कृपेने त्या पूर्ण होत आहेत. खरं म्हणलं तर हे दुर्लक्षित असं झालेलं मंदिराचं जीर्णोद्धार बबलूजी जाधव, साठेसाहेब या मंडळींनी इथं ही येऊन केला आणि त्यामुळं हे खरं नावारूपाला पुन्हा एकदा आलं आणि यामुळं खरं म्हणलं तर तळेगावकरांना आणि संपूर्ण मावळवासियांना एक चांगलं श्रद्धास्थान पुन्हा एकदा पाहायला आपल्याला मिळत आहे. पुन्हा एकदा महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
इथे लिहिलेल्या शिलालेखानुसार हे मंदिर शके 1645 या साली बांधले गेलेले आहे. ह्या मंदिराला आज म्हणजे 2023 साली 300 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आज महाशिवरात्रीचा उत्सवाचं औचित्य साधून आम्ही आज इथे फुलांची आरास, भजन, सकाळी महारुद्राभिषेक आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि सर्व भाविक भक्त आनंदाने या सोहळ्यात सहभागी होत आहेत.
शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय तळेगाव दाभाडेतर्फे आम्ही इथे केदारनाथ मंदिर इथे एक 12 ज्योतिर्लिंग आणि शिवशंकर यांचा चैतन्य देखावा सर्व शिवभक्तांसाठी आयोजित केला आहे. सर्वांना हार्दिक निमंत्रण. आजचा महिला दिवसांच्या देखील सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शिवाची शक्ती म्हणजेच ती नारी आहे आणि नारी साऱ्या विश्वाला परिवर्तन करण्याचं कार्य करते. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये ईश्वरीय ज्ञान आणि सहज राजयोगाचं ज्ञान दिलं जातं. ते शिव परमात्मा कोण आहे, शिवाविषयी माहिती दिली जाते. तर इथे शिव आणि शंकराचं एक देखावा सादर केला आहे. त्याच्यामध्ये शिव कोण आहे, तर शिव हा आपल्या सर्व आत्म्यांचा पिता आहे आणि तो आपल्याला पावन बनविण्यासाठी या सृष्टीवर अवतरित झालेला आहे. आपण शिवावर बेलपत्र चढवतो कारण तो ब्रह्मा, विष्णू, शंकर यांचा रचयिता आहे. शिवलिंगाचं दर्शन करण्याआधी आपण नंदीगणाचं दर्शन करतो आणि नंदीगणाद्वारे शिवालाचं दर्शन करतो. नंदीगणाच्या कानामध्ये आपल्या समस्या आपण सांगतो. तर नंदीगण म्हणजे हे ब्रह्माचं प्रतीक आहे. प्रजापिता ब्रह्मा हे साकारी मानव आहेत, ज्यांच्या शरीरामध्ये परमात्म्याचं दिव्य अवतरण 1936 साली झालं. आता 88 वर्ष पूर्ण होत आहे, म्हणून आम्ही शिवजयंती, त्रिमूर्ती शिवजयंती साजरी करत आहोत. तरी सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. या दर्शन करा आणि शिव कोण आहे, शंकर कोण आहे त्याचं माहिती करून घ्या. ओम शांती.
प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे ही आज 88वी शिवजयंती साजरी केली जात आहे, जिला लौकिक भाषेत महाशिवरात्री असे म्हणतात. आणि त्यानिमित्ताने आज आम्ही तळेगाव दाभाडे येथे मोफत मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे. त्यामध्ये एक डेंटिस्ट आहेत, ॲलोपॅथी मेडिसिनचे डॉक्टर आहेत, एक होमिओपॅथिक डॉक्टर आहेत आणि मी स्वतः डॉक्टर कृतिका केतन बारमुख आयुर्वेदिक डॉक्टर आहे. तरी सर्व भक्तगणांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि या इथे जे 12 ज्योतिर्लिंगांचं मेळा केलेला आहे त्याचं दर्शन घ्यावं ही विनंती.
महाशिवरात्रीनिमित्त सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या तळेगाव दाभाडेमध्ये केदारेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्रीचा उत्सव अतिशय उत्साहाने साजरा होत आहे. या महाशिवरात्रीनिमित्त आपण आज सकाळी 4 वाजता अभिषेक केलेला आहे. 4 ते 6 अभिषेकाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर या ठिकाणी महादेवाची आरास केली गेली. आरास केल्यानंतर सर्व लोकांना दर्शनासाठी मंदिर खुलं केलं. या ठिकाणी दाभाडे सरकार चोरोलीकर यांनी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. ते महाप्रसाद आणि खिचडीचा प्रसाद ठेवलेला आहे, तो सर्व केलेला आहे. आपले हे मंदिर 600 वर्षापूर्वीचं आहे. 300 वर्षापूर्वी 1724 साली याचा एकदा जीर्णोद्धार झाला होता. आज बरोबर 3 वर्ष 300 वर्ष आता झालेली आहेत. आणि 300 वर्षानंतर पुन्हा एकदा ह्या मंदिरामध्ये खूप जोमाने शिवरात्री साजरी होत आहे. धन्यवाद.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.